नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच बुधवारी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन टॉप क्वालिटी काठेवाडी शेळींची गाडी येत आहे. मित्रांनो, शेळींच्या गड्ड्या बघा, कासी बघा, एक नंबर क्वालिटी. मित्रांनो, विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही उद्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. शेळींच्या कासी वगैरे बघा मित्रांनो. टोटल अशा टोलावरच्या शेळ्या तुम्हाला अडुसष्ट व सात शेळ्या जनलेल्या, म्हणजे टोटल मित्रांनो पंच्याहत्तर काठेवाडी शेळ्या तुम्हाला चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांच्याकडे घ्यायला भेटतील. मित्रांनो, टोटल पंच्याहत्तर शेळींचं माप आहे. पंच्याहत्तरपैकी अशा तोलावरचे मित्रांनो अडुसष्ट शेळ्या तुम्हाला गाभणी घ्यायला भेटतील. त्याच्यानंतर मित्रांनो सात शेळ्या जनलेल्या आहेत, वीस चारा खाणारे बच्चे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो तीस पाठी आहेत, नाही सॉरी मित्रांनो वीस पाठी आहेत आणि तीस चारा खाणारे बच्चे आहेत. वीस पाठी तीस चारा खाणारे बच्चे तुम्हाला गाडीत घ्यायला भेटेल. क्वालिटी बघा, चमक बघा मित्रांनो, शेळींची शिंगडी बघा, एक नंबर कवडी छोटी शिंगडी, चमक शेळ्या बघा, एकदम अंगावरती शेळ्या बघा, एक नंबर. खाली देखील पावर तसं आहे, वरती पण पावर तसंच आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी वगैरे, एक नंबर क्वालिटी मित्रांनो खरेदी केलेली आहे रामदास शेठ, विजू शेठ यांनी. तुम्ही बघू शकतात मित्रांनो. मोबाईल नंबर दिलेला आहे संदीप भाऊ आणि विजू भाऊ यांचे. किमती वगैरे काय असतील, कसं काय असणार, काय किती शेळ्या घेतल्यावर काय किंमत लागेल हे तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलू शकतात. बाकी हे बघा मित्रांनो, या अशा पाठी तुम्हाला वीस पाठी तुम्हाला घ्यायला भेटेल. एक नंबर क्वालिटी पाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ह्या अशा वीस पाठी पाठी का बच्चे चारा खाणारे तर ते तुम्हाला घ्यायला भेटतील. बघा मित्रांनो, पावर बघा, एक नंबर क्या पावर आहे मित्रांनो. हे बघा काबरा जोडा बघा, ह्या इकडे बघा मित्रांनो, एकदम दुधाच्या मशनी, दुधाच्या मोटरी तुम्हाला चाळीसगावमध्ये उद्या घ्यायला भेटतील बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच बुधवारी. चमक बघा मित्रांनो शेळींची. हां, हे बच्चे मित्रांनो त्या पाठी होती. या बच्चा पण मित्रांनो तुम्ही बघू शकता, बच्चे पण गाडीमध्ये येणार आहे. टोटल तीस बच्चे मित्रांनो चारा खाणार. जर कोणालाही बच्चे घ्यायचे असतील तर आत्ताच संपर्क साधा, तुम्हाला बच्चे पण घ्यायला भेटतील. बच्चे मित्रांनो तीस आहेत, वीस पाठी आहेत, पंच्याहत्तर शेळी आहे, पंच्याहत्तरपैकी अडुसष्ट शेळी गाभण आहे, सात शेळ्या जनलेल्या आहेत. बघा बच्चे वेगळे घेतलेले आहेत त्यांनी. जर कोणाला बच्चे घ्यायचे असतील तर बच्च्यांची क्वालिटी बघा, बच्चे सगळे चारा खाणारे टवटवीत बच्चे तुम्हाला घ्यायला भेटतील, एक नंबर क्वालिटीची तुम्ही बघू शकता. बच्चे घ्यायचे असल्यास आत्ता संपर्क साधा. शेळ्या घ्यायच्या असतील, पाठी घ्यायच्या असतील तर तुम्हाला घ्यायला भेटतील. क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या मित्रांनो येतात. मागील पूर्ण आठवडा मित्रांनो एकही गाडी नव्हती आपली चाळीसगावमध्ये, तर आता ही गाडी येते, तुम्हाला बघायला भेटेल. क्वालिटीची शेळी आहे, तुम्हाला घ्यायला भेटेल. बघा तुम्ही क्वालिटीचे बच्चे बघा, एक नंबर क्वालिटीचे बच्चे तुम्हाला घ्यायला भेटतील मित्रांनो. तुम्ही बघू शकता बच्च्यांची क्वालिटी वगैरे, हे बघा तुम्ही बघू शकतात.
सगळे चारा खाणार बच्चे. आता बघा मित्रांनो, तिकडे हा कुठंतरी खरेदीला चालला आहे बघा. गुजरातला देखील समुद्र लागलेला आहे, नाववरती चाललं आहे. बाकी जणांनी मोटरसायकल टाकलेली. मयूर आहे, मयूर वेळे खरेदीसाठी चालला आहे तिकडे. तुम्ही बघू शकता गाड्या वगैरे आहेत तिथं, दलाल वगैरे त्यांचेवाले त्यांच्या गाडीवरती. बघा समुद्र, समुद्र म्हणजे बहुतेक नदी वगैरे असेल किंवा समुद्राचा काहीतरी पट्टा असेल तो. गुजरातला देखील मोठा समुद्र मित्रांनो लागलेला आहे. तुम्ही बघू शकता गाड्या वगैरे टाकल्या त्याच्यावरती. बघा एक नंबर सीन आहे मित्रांनो हे देखील. मित्रांनो खरेदी सोपी नाही आहे. बरेच लोक म्हणतात तिकडे लय माल आहे, तिकडे लय माल आहे, तिकडे लय माल राहिला असता मित्रांनो, तर मग अशी खरेदी एवढ्या हाल करून खरेदी झाली नसती. तुम्ही मयूरची हालत बघितली तिकडे. तर मित्रांनो सात आठ दिवस दुसऱ्या राज्यात राहून तिकडचं खाद खाद्य खाऊन अन्न वगैरे जे असेल तिकडचं, हां आपलं तर आपलं प्रॉपर आपण ज्या भागात राहतो आपल्याला ती गोष्टीची आवड असते, परराज्यात राहून खरेदी करणं. हे बघा आता हे पण बच्चे तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. टोटल तीस बच्चा आहे चारा खाणारा, तीस. जर कोणाला सगळे बच्चे घ्यायचे असेल तर तुम्ही सगळे बच्चांचा देखील ऑनलाईन सौदा करू शकतात. ऑनलाईन सौद्यावरती काय किंमत राहील काय नाही हे तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. जे बच्चा तुम्ही पाहताय तेच बच्चा तुम्हाला मित्रांनो घ्यायला भेटेल. हे बघा शेळ्या एक नंबर तोलावरच्या सगळ्या शेळ्या मित्रांनो, अडुसष्ट शेळ्या तुम्हाला गाभणी तोलावरच्या घ्यायला भेटतील. म्हणून मित्रांनो उशीर न करता तुम्ही आत्ता शेळ्या खरेदी करा. शेळ्यांची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी शेळ्या बघा तुम्ही, चमक जागेवरची पोझिशन बघा, क्या बात आहे. बाल्या कलरमध्ये बघा मित्रांनो, काळ्या काबऱ्या दोन लाल कलरमध्ये शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. चार आणि दोन सहा. बघा कशा शेळ्या मित्रांनो, या आपण घ्यायचं असेल आत्ताच संपर्क साधा. क्वालिटीच्या शेळ्या बघा, या पण गाभणी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. कच्च्या शेळ्या नाही मित्रांनो याच्यात एक पण तुम्हाला ज्या पण दाखवल्या आत्तापर्यंत या कच्च्या वगैरे कोणत्याच नव्हत्या, सगळ्या तोलावरच्या शेळ्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. या बघा, हे बघा मित्रांनो तोलावरच्या शेळ्या आहेत. त्याच्यानंतर ह्या पण बघा, हे एकदम साफसुथरा, गड्डे खालवर नाही, एकदम व्यवस्थित शेळ्या मित्रांनो घेतलेल्या आहेत. हे बघा. आणि जर मित्रांनो एखादी शेळी मुक्का असेल, सड किंवा एक सडी असेल तर तसं देखील तुम्हाला सांगितलं जातं. तुम्हाला तुमची चॉईस असते, तुमच्या हाताने तुम्हाला आता पंच्याहत्तरमधून तुम्हाला तुमच्या हाताने शेळ्या काढायच्या आहेत, त्याच्यात व्यापारीचा बिलकुल हस्तक्षेप नसतं. तुम्हाला ज्या पटल्या त्या शेळ्या घ्या, फक्त दाम लावा. क्वालिटीला दामच लावावा लागेल मित्रांनो. आणि बारा तेरा मालला तसा दाम लागतो. मग हा क्वालिटीचा माल आहे, डब्बा माल नाही आहे. तोलावरचा डबल हड्डी आणि फुल ताकदीचा माल, वरती पण ताकद आणि खाली पण ताकद तुम्हाला बघायला भेटेल. आता याच्यात बघा, हा ही थोडी कच्ची शेळी बघायला भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर बघा आता जे समोर आहे बघा, आता ही तोलावरची शेळी ही बघा मित्रांनो, ही पण तोलावरची बघा, गड्डा बघा एकदम फिट फिट साफसुथरा, कासी बघा तुम्ही बघू शकता. ही पण बघा क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. या पण बघा, बघा पाट आहे मित्रांनो, क्या बात आहे, पहिल्या होता पाट आहे. आता ही बघा, ही काबरी बघा, काळी काबरी. तर मित्रांनो जर क्वालिटी खरेदी करायची असेल तर आत्ताच संपर्क साधा. हा माल पुन्हा पुन्हा नाही, ब भरपूरदा सांगतो, जर क्वालिटी येत असेल तर क्वालिटी लगेच खरेदी करायला विसरू नका. बघा चमक बघा, तेल टाकलं तर तेल नितरेल मित्रांनो, अशी चमक आहे, अशी शायनिंग शेडींवरती तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा एक नंबर क्वालिटी बघा, काळ्या मोऱ्या शेळ्या पण बघा, सुंदरता बघा शेळींची. बघा या सात शेळ्या जनलेल्या होत्या, त्यांच्या खाली तुम्हाला बच्चे बघायला भेटेल मित्रांनो. बघा त्यांचे वाडे इथं बघा, इथं जमा केलेले आहेत सगळ्या शेळ्या, तुम्हाला बघायला भेटेल शेळ्या जमा केलेल्या आहेत. गाडी ही निघून गेलेली आहे, गाडी ही उद्या येणार आहे. घ्यायचा असेल आता संपर्क साधा, मोबाईल नंबर तुम्हाला दिलेले आहेत. बघा क्वालिटी बघा, शेळींचे माप बघा, काय एक नंबर मापच्या मित्रांनो शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. आत्ताच खरेदीला या नक्की, उद्या गाडी येणार आहे. हे बघा क्वालिटी, चमक, माप सगळं सरसकट उंच पूर्ण लांब माप आहे मित्रांनो. शेळीचं वजन निघेल मित्रांनो पंचेचाळीस पन्नास पंचावन्न किलोपर्यंत वजन निघेल अशा शेळ्या मित्रांनो या. आपला गावरानी बोकडपेक्षा जास्त वजन काढणाऱ्या शेळ्या मित्रांनो या. हे बघा, बघा शेळींना चालता येत नाही अजून, असे गड्डे लागलेले आहेत. हे बघा, बघा चेहऱ्यापट्टी बघा, चमक बघा, शिंगडी बघा, एक नंबर शेळ्या आहेत मित्रांनो. डब्बा माल नाही आहे, बारा तेरा माल नाही आहे, एक सडा नाही आहेत, सगळ्या फिट फिट गड्ड्यावाल्या शेळ्या आहेत. काही पण उचलून आणत नाही. चाळीसगाववाल्यांचं नादच खोडा आहे मित्रांनो काठेवाडी शेळ्यांच्या बाबतीमध्ये. दाम लागतो पण दामसाठी मित्रांनो तशी क्वालिटी पण आणतात ते. क्वालिटीसाठी आठ आठ दिवस फिरतात मित्रांनो, तेव्हा ही क्वालिटी येत असते. बघा ही लोकल असते, लोकलमध्ये शेळ्या उतरवता बघा, अशी लोकल केली जाते, बघू शकता तुम्ही. हे बघा लोकलमध्ये शेळ्या उतरवताय बघा, ही बघा पावर बघा शेळींचे मित्रांनो, जागावरची पोझिशन बघा. ज्यावेळेस गाडी येते ना त्यावेळेस शेळी इथे पावर करत नाही, पण दो मित्रांनो दोन दिवसात ती शेळी बघायची असते, किंवा दोन दिवसात पण नाही, सकाळी जर गाडी आली ना फक्त संध्याकाळी शेळी बघा ती. पण आपण लगेच सौदा करतो, त्याच्यामुळे बऱ्याचदा नजरात बसत नाही. पण तिथला पावर बघा शेळींचा कसा पावर शेळींचा, एक नंबर. खरेदीच्या बाबतीमध्ये विजू वेळे तोड नाही मित्रांनो, यांना देखील एक नंबर खरेदी करता, दाम लावून तिकडे खरेदी करत असतात ते. हे बघा तर मित्रांनो पावणे दहा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. बघा क्वालिटी आहे, डबल हड्डी, माप आहे, वजन आहे मित्रांनो शेळीमध्ये.
जुनागड, अमरेली, सोमनाथ, गिर जंगल या भागातील मित्रांनो विजूभाऊ वेळे यांची खरेदी आहे. बघा तुम्ही माप, एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो आहेत. गाडी उद्या येणार आहे बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर आताच कॉल करा, चांगल्या शेळ्या खरेदी करायला या मित्रांनो. अशा शेळ्या पुन्हा पुन्हा नाही येत. बघा क्या बात आहे मित्रांनो, माप बघा, हे एकदम वजन आहे मित्रांनो शेळीवरती क्वालिटीचं. बघा एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो क्वालिटी कसं काय वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर घ्यायला यायचे असतील तर आत्ता या मोबाईल नंबरवरती तुम्हाला किमती सांगितली असेल त्यांना कॉल करा, तुम्हाला किंमत सांगितली जाईल.